तर नमस्कार मंडळी, कशी आहेस? बरे आहेस ना? तर आम्ही आज जाणार होतो जरा कुणकेश्वर का आणि काही बाजूची लोकेशन. तर काय आम्ही इलो हय कुणकेश्वरात. तर हय आमकां पहिलाच दर्शन होतं गणपतीचा आणि आम्ही गेलो मंदिराच्या आतमध्ये. तर मग काय पटापट चढलो वरती पायऱ्यांनी. हे बघा वियांचा बघा काय आता पटापटा चढलो आणि हय दर्शन घेतलं. आणि एकदम शांतता असता हय, एकदम शांतता वाटता, शांतता. तर मग काय जरा पटापट पाया पडून घेतलं, पाया पडलो आणि हे बघा मस्त. आणि मंदिराचं तर एकदमच भारी होता, मंदिर एकदम भारी हा, बांधकाम डिझाईन वगैरे एकदम भारी. आणि मग काय बघितलं व्ह्यू बघा एकदम भारी आहे. तर मग काय हे जरा मस्तच होता हय. आता काय आम्ही निघालो पुढच्या लोकेशनला. तर पुढचा लोकेशन होता पवनचक्की. पवनचक्कीवरती गेलो वरती मस्तपैकी. आणि जरा हे असेच तो फोटो बिटो काढलो. बघा काय व्ह्यू हा, एक नंबर खतरनाक. तर मग काय हे बघा ते वियान बघा, आडवे तिडवे आपले गाडी कसे पण चालवता. आणि काय थार चालवत होतो, थार चार पाच राऊंड मारल्या आणि गप ठेवून दिले. मग काय पुढे गेलो आणि हय इलो काय हय झिपलाईनवरनं कोणा कोणाक सोडत होते. काय बघा फोटोशूट का तर एक नंबर जागा आहे. मग काय हय इलो फोटो बिटो काढलो, परत हय झिपलाईन बघूक गेलो. झिपलाईन बघितलं जरा जातात ते. हे बघा ह्यो ब्लॉगर होतो मोठो वाटता, तो जायत होतो खाली. मग काय तो गेलो. तर मग काय आम्ही पण जा हेना निघालो. तर आमची गाडी काढतात पप्पा आता. काय पप्पांनी काढल्या नाही काय.
गाडी. आणि ह्यो बाबलो हय बुलेटीन इल्लो. मग काय आम्ही पुढच्या लोकेशनवरती गेलो. पुढचा लोकेशन होता ता देवगड लाईट हाऊस. मग काय लाईट हाऊसवरती गेलो, वरती चढत होतो. वरती चढत चढलो. चला चला पटकन चला, वरती चढा. वरचो व्ह्यू एक नंबर आहे माका तर वाटता. आपलं बघितलं वरती जाऊन भारीच होता. बघा आता. आता बघा, या बघा काय ता काय व्ह्यू हा, एक नंबर. फोटो बिटो काढलं आणि ताट पाय केलो आम्ही. चला हे बघा परत एकदा दाखवतो, भारी आहे की नाही, मस्त. युवा देवगड किल्लो. हां तर मग आम्ही इलो गणपती मंदिरात, गणपतीच्या पाया पडलो, दर्शन घेतलं. मग आमका काय खावका जाऊचा होता, आम्ही खाल्लो पाणीपुरी आणि घराकडे इलो. आणि आजच्या व्हिडिओचं मी आज एंड करते. आजसाठी एवढंच, बाय.